आता बातमी आहे किनवटच्या शिवनीमधून. सामाजिक बांधिलकी जपत पत्रकारितेच्या माध्यमातून जनसामान्यांना न्याय देण्यासाठी सातत्यानं लेखणीतून प्रखर भूमिका मांडणारे आणि प्रशासनाच्या माध्यमातून गोरगरिबांच्या समस्या सोडविण्यासाठी नेहमीच पुढाकार घेणारे पत्रकार भोजराज देशमुख यांचा वाढदिवस शिवनी व शिवनी तांडा येथील जिल्हा परिषद शाळांमध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून साजरा करण्यात आला. या उपक्रमात विद्यार्थ्यांना वह्या, पेन, पेन्सिल आदी शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कृष्णा चव्हाण यांच्यासह बाबू मुदलवाड, गणेश पाटील, रोशन खान पठाण, संतोष जाधव, गजानन बच्चुवार, संजय तोटावार, तुषार वाठोरे, बालाजी झळके, शुभम देशमुख, धनंजय देशमुख, अजय देशमुख, यश भोजराज देशमुख, प्रशांत देशमुख, पत्रकार मारुती शेळके, ईश्वर जाधव, गौतम कांबळे तसेच सर्व समाजातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार भोजराज देशमुख यांच्या सामाजिक कार्याचे उपस्थितांनी कौतुक करत पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकला.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.